भटक्या विमुक्त जमाती संघटनेच्या वतीनं मी आपल्यामार्फत सर्व नागरिकांशी आणि बांधवांशी बोलू इच्छितो. दोनच गोष्टी गेली 50 वर्ष आम्ही मागतो. पहिली गोष्ट अशी आहे की आम्हाला ओबीसीतनं बाहेर काढा. आम्ही ओबीसी वर्गातले लोक नाही, आम्ही आदिम समाजातले लोक आहोत आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला बलुतेदारांच्या यादीत घालणं हा आमच्यावर मोठा अन्याय होता आणि तो अन्याय दूर व्हावा अशी आमची इच्छा होती. आम्ही 50 वर्ष लढतो आहोत की आम्हाला त्याच्यातनं बाहेर काढा आणि आम्हाला स्वतंत्रपणे, आम्ही मूळचे आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींच्या सवलती फार 67 सालापर्यंत मिळत होत्या, त्यानंतर त्या बंद का झाल्या आम्हाला माहिती नाही. आमचं 18% पर्सेंटेज होतं मुंबई इलाक्यामध्ये, ते कसं काय कमी झालं आणि आदिवासींना 7% गेलं, 7% ते गेले आणि आम्हाला जे दिले ते 5.5% आहे. आता आमचं 5.5% जे रिझर्वेशन आहे ते तुम्ही ट्राईबमध्ये इन्क्लुजन करा, कारण आम्ही ट्राईबमध्ये होतोच. म्हणजे आम्हाला नव्यानं घालण्याचा विषय ना, आम्ही होतो ट्राईबमध्ये, आम्ही ट्राईबच आहोत. त्याच्यामुळे ते काही जरी असलं तरी आम्ही ट्राईब आहोत आणि आम्हाला ट्राईबमध्ये घाला ना. बरं, त्यांचं काढून आम्ही काही मागत नाही. आम्हाला 5.5% ज्या जागा आहेत त्या 5.5% ॲज it is ठेवा, त्या 50%च्या लिमिटच्या आत आहेत. म्हणजे ते 50%ची जो मर्यादा आहे सुप्रीम हायकोर्टाने घातलेली किंवा सुप्रीम कोर्टाने घातलेली, ती पण आम्ही ओलांडत नाही. आम्ही 5.5मध्येच आहोत, खालीच आहोत. म्हणजे 50च्या आत आमचं रिझर्वेशन आहे. त्या आमचं इन्क्लुजन हे ट्रायबलमध्ये करा. राज्यकर्ते मला असं सांगत होते की असं करायचं असलं तर घटना दुरुस्त करावी लागेल. त्यामुळे आमचा नाळे थंड व्हायच्या, कारण आता घटना दुरुस्त करणे काय आमच्या कडच्यानं शक्य नाही. दुसरं आम्ही सांगत होतो आमचे सगळे बाहेरच्या नातेवाईक जे आहेत ते सगळे नातेवाईक आमचे शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत, तर ते सांगायचं भारता रेफरन्स वापरता येत नाही, त्याच्यामुळे तिकडून नाही बंद. ते कोणती झाली होती या सगळ्या प्रश्नाची. पण मी जरांगे पाटलांना धन्यवाद देतो. जरांगे पाटलांनी ताकद दाखवली राज्यकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांना ताकद दाखवली, मुंबई बंद पडती आहे असं दिसल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे हे दोन्ही तिघे जणी करा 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 वाकत गेले. आमचा दिसाडी जसं लोखंड वाकवतो तसं हे करा करा त्या भट्टीत वाकत गेले. हां, मग कसे काय वाकले रे बाबा तुम्ही? हैदराबादचं गॅजेट कसं काय तुम्ही वापरलं? बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही असं तुम्ही आम्हाला सांगत होता. मग आता तुमच्या जातीचे प्रेशर आलं मोठं की तुम्ही वाकलात आणि लगेच बाहेरचा रेफरन्स काढला, हैदराबाद गॅजेटमध्ये आहे उल्लेख म्हणून. मग आता माझं एवढंच म्हणणं आहे, हैदराबादचंच गॅजेट वापरून मराठ्यांना GR काढून दिला ना, मग हैदराबादचंच गॅजेट वापरा आणि आम्हाला GR काढून द्या, आमचं इन्क्लुजन ट्राईबमध्ये करा. त्यांनाही वेगळा वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं करता येणार नाही. आणि असं जर तुम्ही केलं तर आता आमच्यासाठी कोर्ट कचेऱ्या सगळं ओपन झालेलं आहे. म्हणजे आमची कोंडी फुटलेली आहे, आता आम्ही थांबत नाही. तिसरी गोष्ट, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर महाराष्ट्र राज्य सरकार देवेंद्र फडणवीस यांनी 5.5% आम्हाला देऊन आमचा GR द्या आणि ट्राईबमध्ये आमचं इन्क्लुजन करा. आणि हे जर केलं नाही तर तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही. राज्यभरातल्या निवडणुका आम्ही थांबवू. आमच्या संघटनेचं काम 29 जिल्ह्यामध्ये आहे. असं समजायचं काय कारण नाही, आम्ही काय करू शकत नाही, करू शकत नव्हतो. आता आता खूप गोष्टी करू शकतो. आता आम्ही बघतो, दाखवतो काय करायचं ते.